अरे, कोण आहे? नाही ग, भारी दिसते आमची छकुली. आणि मामा आणि मामी कुठे गेले?
त्याला सांग, मला आज कोणाशी बोलायचं नाही.
ओ, बर बर. अजून रुसली आहे व्हय?
तुला माहिती आहे का आज आम्ही कुठे जाणार आहे?
तुम्हाला कोणती काम आहेत का?
तुझ्यापेक्षा ना जास्त कामं करतो आम्ही.
कोणती? रुसायची कामं?
रुसायचे म्हणजे तू ना.
आज पटकन गेलं पाहिजे, मला बघायचं की ती गरबा कसं खेळते.
गरम आहे ना पार्सल?
हो.
अरे, तू पण उपवास धरलायस का?
हो.
अरे, उपवास बिपवास काय धरायचे नसते, देवबिव काय नसते या जगात.
अहो, तसं नाही हो, मी लहानपणापासून धरतो, ती सवय झाली.
अरे, माझी मुलगी.
बसा बसा. ती नक्की इकडे गेली का इकडे गेली? ऐका की, इथनं आता एक ओमनी दिसली का तुम्हाला? अहो, यांना बोलता येत नाही.
अरे चल, आपण जाऊ, आपण बघू.
Thank you. अहो काकू, गडबड आहे, मला जाऊ दे.
अरे, पुढं तर रस्ता बंद आहे देवीमुळे. आता
आता काय?
अरे चला पुढे, पोरं आहेत, पळा लवकर, नाही तर कुत्र्यासारखं मारतील.
ए, त्यांना पकडा, ते किडनॅपर आहेत. आता चिंताच त्यांच्या.
Thank you, आज तुझ्यामुळे माझी पोरगी वाचली.
माझ्यामुळे कसं? देवीचं मंडप इथं म्हणून तर वाचलो आपण. बरं चला, दर्शन करून येऊ.
अरे, मी नाही मानत.
आहो चला.
ही तर तीच बाय आहे दोघावाली.
सगळ्यांनी लाईन मध्ये यायचंय. काकू, काकू, लाईन मध्ये सरका.
हे या दुकानवाल्याला तर बोलता येत नव्हतं ना. अरे, उपवास बिपवास काय धरायचे नसतात, देवबिव काय नसते या जगात. आई, मला खरंच माफ कर. मी देव वगैरे काही मानत नव्हतो. आज तुझ्यामुळे माझी पोरगी वाचली.
मामांचा फोन.
हॅलो. अरे, ती अजून घरी नाही आली. तिचा फोन पण बंद लागतोय. बघ तिथं जाऊन कुठे आहे ती.
बर, हां.
कुठे गेली असेल ही?
तुला पाहता आजही, तुला पाहता आजही.
एक तर घरची सगळी टेन्शनमध्ये आहेत आणि पाणीपुरी खाते.
पप्पा, चला ना, कॉलेजला उशीर होतोय.
अगं, मला जरा अर्जंट कामासाठी बाहेर जायचे. आदित्य, तिला सोड जरा.
बरं मामा.
काय झालं?
पेट्रोल संपले वाटतं.
आता? दिवसभर फिरव की गाडी, पेट्रोल राहते तर.
काय?
काय नाही, तिथे बसते मी. मला उशीर होतो.
मित्रांना फोन करतो माझ्या.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे
दुसऱ्या दुसऱ्या मित्राला लावतो.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है.
मी खायला आणतो आपल्यासाठी काहीतरी.
कसं व्हायचं ह्याचं?
अय, अय, अय. काय नाही, जा तुझं.
नाही नाही, जा की. उद्या सकाळीच येशील पेट्रोल घेऊन.
हॅलो. अरे, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय. ऐक की, तुला लोकेशन पाठवतो, ये तिकडे.
बरोबर.
हां हां.
बरं, मी आले.
ऐ, झालं.
बर, जाते मी, बाय.
अरे, तिची आयडेंटिटी माझ्याकडेच राहिली बाई.
किती छान आहेस तू, मला खूप
दूर दूर चालली आज माझी सावली, दूर दूर चालली आज माझी सावली कशी.
हॅलो.
सोडलं तुला? काय झालं तुला? आवाज कसा येतोय?
अरे.
अरे, सगळ्या पोरी अशाच असतात का? ये घरी बघू आपण.
बर.
उरलो हरलो दुःख झाले सोबती, उरलो हरलो दुःख झाले सोबती.
किती छान आहेस तू, मला खूप.
अरे, सगळ्या पोरी अशाच असतात का?
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.